Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आपण शिव महापुराणाच्या कथेला सुरुवात केलेली आहे. वायव्य संहितामधील 10वा अध्याय आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर श्रोते हो, ऐका. वायू म्हणतो, हे ऋषीश्वर, तो ब्रह्मदेव नीट विचारपूर्वक सृष्टी कशी उत्पन्न करावी याचा विचार करीत बसला असता त्या विचाराच्या वेळी त्याला तमोरूपी मोह उत्पन्न झाला. मोह 5 प्रकारचे आहेत, ते असे की तमोमोह, महामोह, तामिस्त्रमोह, अंधमोह आणि पाचवा अविद्यामोह. हे पाचही मोह त्या महासामर्थ्यवान ब्रह्मदेवाला उत्पन्न झाले. त्यामुळे त्या सृष्टीविषयी विचार करणाऱ्या अभिमानी ब्रह्मदेवापासून 5 प्रकारची सृष्टी उत्पन्न झाली. एखाद्या घागरीत अगदी कोंबून धान्य भरल्यासारखे त्या सृष्टीची स्थिती झाली. ती सृष्टी चोहोकडून तमाने व्याप्त झाली. त्यास आत प्रकाश नाही आणि बाहेरही प्रकाश नाही. तो सर्ग अगदी निष्फल आणि निर्जीव असा झाला. त्यामुळे त्याची बुद्धी, तोंडे आणि इंद्रिये ही सर्व गुप्त होती. त्या झाकलेल्या बुद्धीचे प्रजेत पर्वत हे मुख्य होते. ब्रह्मदेवाने त्या सृष्टीकडे पाहिले तो त्यास ही सृष्टी निरुपयोगी आहे असे वाटले. त्यामुळे ब्रह्मदेवाच्या मनास अतिशय वाईट वाटून त्याने दुसरी सृष्टी निर्माण करण्याचा विचार केला. ब्रह्मदेव असा विचार करीत असताना त्याच्यापासून वाकडा एक प्रवाह उत्पन्न झाला. त्या सृष्टीस मनात मात्र ज्ञान असून ते बाहेरून अज्ञानाने व्यापले आहे. ते तिर्यक प्राण्यासारखे झालेले व त्याचे देह पशुच्या देहासारखे होते व ते भलत्या मार्गाने जाऊ लागले. त्यास चांगले काय आणि वाईट काय हे मुळीच समजेना. तो सर्गही ब्रह्मदेवास आवडला नाही, म्हणून तो दुसरा सर्ग उत्पन्न करण्याचा विचार करू लागला. तेव्हा त्या ब्रह्मदेवाला ऊर्ध्वस्तोत्र म्हणजे प्रवाहापासून देवसृष्टी उत्पन्न झाली आणि ती सृष्टी ही सत्वगुणी होती. ते देव नेहमी सुखात निमग्न असत. त्यास आत आणि बाहेर दोहोकडे ज्ञान होते. त्यास देव असे नाव पडले. त्यानंतर आणखीही सृष्टी उत्पन्न करण्याचा ब्रह्मदेव विचार करू लागला. तेव्हा त्याला अव्यक्त नावाच्या खालच्या बाजूच्या प्रवाहापासून मनुष्य नावाची सृष्टी उत्पन्न झाली. ती सृष्टी मात्र त्याच्या उपयोगी पडण्यासारखी होती. त्या मनुष्य जातीमध्ये दुःख अतिशय होते. त्या मनुष्यास आत बाहेर ज्ञान असून त्याच्या अंगी तमोगुणी जास्त होती आणि रजोगुणही जास्त होता. पाचवा सर्ग हे अनुग्रह सर्ग होय. तो चार प्रकारचा होऊन राहिला. विपर्यय, शक्ती, तुष्टी आणि सिद्धी हे त्या सर्गाचे चार भेद होते. ते सर्वजण परिग्रह करणारे जरी नव्हते तरी एकमेकांचा विभाग करण्यात नेहमी गुंतलेले असत. ते सर्व खादाड असून दुर्वतीने होते. त्यास भूत, प्रेत, पिशाच वगैरे म्हणतात. परमेष्ठी ब्रह्मदेवाचा हाच पहिला सर्ग होय. तन्मात्राचा दुसरा सर्ग होय. त्यास भूत सर्ग असे म्हणतात. वैकारिक हा तिसरा सर्ग, त्यास ऐंद्रियक सर्ग असे म्हणतात. हा सर्ग प्रकृतीपासून उत्पन्न झाला. या सर्गास बुद्धिपूर्वक उत्पन्न झालेला सर्ग असे म्हणतात. मुख्य सर्ग हा चौथा सर्ग होय आणि मुख्यालयाच स्थावर असे म्हणतात. तिर्यक स्तोत्र ज्याला म्हणतात तीच पशुपक्ष्यांची योनी होय. हा पाचवा सर्ग समजावा. त्यानंतर ऊर्ध्वस्तोत्र म्हणून जो सांगितला हा सहावा सर्ग होय. याला देवसर्ग असे म्हणतात. हा सहाव्या सर्गानंतर अवाक स्तोत्राचा जो सर्ग सांगितला त्यास सातवा सर्ग म्हणतात. तीच मनुष्यसृष्टी होय. आठव्या सर्गाचे नाव अनुग्रह सर्ग असे म्हणून नवव्या सर्गास कौमार सर्ग म्हणतात. या 9 सर्गापैकी पहिले 3 सर्ग प्राकृत सर्ग होत. हे अबुद्धीपासून म्हणजेच अज्ञानापासून उत्पन्न झाले. मुख्यापासून पुढले हे 5 सर्ग आहेत. ते बुद्धीपासून उत्पन्न झाले व त्यास 5 सर्गात वैकृत सर्ग असे म्हणतात. ब्रह्मदेवाने अगोदर आपल्या मनापासून आपल्यासारखे सामर्थ्यवान असे 5 जण मानसपुत्र उत्पन्न केले. त्यांचे नाव असे की सनंदन, सनक, सनातन, ऋभू, सनतकुमार अशी होती. ते सर्वजण मोठे योगी होते. त्यास कोणतीही गोष्टीची आवड नसून ते कोणाचाही हेवा करीत नव्हते. त्यांची मने नेहमी ईश्वर भजनातच गुंगून गेली होती. त्यांनी सृष्टी उत्पन्न करण्याकडे आपले लक्षच दिले नाही. मग सृष्टी उत्पन्न करण्याचे कामी दुर्लक्ष करणारे ते सनादिक मानसपुत्र निघून गेल्यावर सृष्टी उत्पन्न करण्याकरिता ब्रह्मदेव पुन्हा तपश्चर्या करू लागला. ब्रह्मदेव तपश्चर्या करू लागला खरा, परंतु त्याचा काही एक उपयोग झाला नाही. आपण फार दिवस तपश्चर्या केली तरी तिचा उपयोग झाला नाही असे पाहून ब्रह्मदेवाला फारच वाईट वाटले आणि त्यास या गोष्टीचा मोठा रागच आला. तेव्हा त्याच्या रागाने ताटवलेल्या लाल झालेल्या डोळ्यातून दुःखाश्रूचे थेंब पडले. तेव्हा त्या दुःखापासून लगेचच भूतप्रेत उत्पन्न झाले. आपल्या दुःखापासून अनेक प्रेत व भूत उत्पन्न झाले असे पाहून ब्रह्मदेव आपली आपणच निंदा करू लागला व त्या रागापासून त्याला वर एकदम घेरी आली आणि तो बेसावध होऊन जमिनीवर पडला आणि तशा रागावलेल्या स्थितीतच ब्रह्मदेव बेसावध असतानाच मरण पावला. तेव्हा प्राणाच्या ईश्वर रुद्र भगवान नीललोहित म्हणजेच शंकर त्या ब्रह्मदेवावर मोठी कृपा करण्याकरिता ब्रह्मदेवाच्या मुखापासून प्रकट झाला. त्या परमेश्वर श्री शंकराने एकदम आपल्या शरीरापासून 11 प्रकारची रूपे घेतली आणि त्या महात्म्या 11 रुद्रास उद्देशून परमेश्वर म्हणू लागला, मुलांनो, तुम्ही माझ्या कृपेपासून उत्पन्न झाला आहात. तुम्हाला मी उत्पन्न केले आहे. यासाठी तुम्ही सर्वजण लोकांचे कल्याण करण्यासाठी झटा व त्यांचे कल्याण होईल असे करा. तुम्ही आळस न करता प्रजावृद्धी करण्याकरिता प्रयत्न करा. शंकरांनी त्या 11 रुद्रास असे म्हटल्याबरोबर ते सगळेजण रडू लागले व आजूबाजूला पळून जाऊ लागले. त्यामुळे त्यांना रुद्र असे नाव पडले. ते 11 रुद्र तेच प्राण होत आणि ते प्राण तेच महातत्वरूप होय. त्या दयाळू महेश्वराने आपण स्वतः ब्रह्मदेवाचा पुत्र होऊन त्या मरण पावलेल्या ब्रह्मदेवाला पुन्हा प्राण आणले. मग तो सर्व विश्वाचा अधिपती श्री शंकर हास्यमुख करून पुन्हा जिवंत झालेल्या ब्रह्मदेवाला मधुर शब्दाने म्हणू लागला, हे ब्रह्मदेवा, तू सर्व जगाचा अधिपती आहेस. तू भिवू नकोस. मी तुला प्राण परत आणून देत आहे. हे सदाचारी ब्रह्मदेवा, तू आता सुखाने उठ. ते गोड गोड भाषण ऐकून ब्रह्मदेवास गमतीचे स्वप्न पडल्यासारखे वाटले. मग तो आनंदाने हळूहळू प्रफुल्लित कमलाप्रमाणे सुशोभित दिसणारे डोळे उघडून शंकराकडे पाहू लागला.
आणि पुन्हा जिवंत झालेला तो ब्रह्मदेव कोमल आणि प्रौढ शब्दांनी त्या शिवाला उद्देशून दोन्ही हात जोडून म्हणू लागला, अरे अरे सज्जन मनुष्या, तू माझ्या मनास संतोष देत आहेस. तू कोण आहेस? तू त्रैलोक्य स्वरूप आहेस, तरी आता ह्यावेळी माझ्यासमोर 11 रूपे घेऊन उभा राहिला आहेस. ब्रह्मदेवाचे ते बोलणे ऐकून महेश्वर देवाधिदेवाने अगोदर आपले दोन्ही हात ब्रह्मदेवाच्या अंगावर फिरवून त्यास कुरवाळले आणि मग म्हणाले, ब्रह्मदेवा, मी स्वतः परमेश्वर आहे, तरी हल्ली मी तुझा पुत्र झालो आहे. हे 11 जण रुद्र आहेत. हे सर्वजण तुझे रक्षण करण्यासाठी येथे आले आहेत. यासाठी तुला इतका वेळ जी भयंकर मूर्छा आली होती ती सर्व सोडून दे. माझी तुझ्यावर पूर्ण कृपा आहे. त्या कृपेच्या सामर्थ्याने सावध हो आणि पूर्वी जशी तू सृष्टी उत्पन्न करण्याची कामे करीत होतास तशीच आताही कर. असे परमेश्वर श्री शिवाने म्हटल्याबरोबर ब्रह्मदेवास मोठा संतोष वाटला आणि विश्वस्वरूप ब्रह्मदेवाने 8 नावे घेऊन शिवाची स्तुती करण्यास आरंभ केली. ब्रह्मदेव म्हणाले, हे परमेश्वरा रुद्रा, तुझे सूर्यापेक्षा देखील जास्त तेज आहे. तुला भव, देव आणि रस अशी नावे आहेत. तू जलस्वरूप आहेस, तुला नमस्कार असो. तू शर्व असे नाव धारण करतोस. तू पृथ्वी स्वरूप आहेस, तुला नंदी आणि सुरभी असेही नाव आहे. तुला ईश्वर आणि वसु असेही म्हणतात. तू परिसासारखा आहेस, त्या तुला नमस्कार असो. तुला पशुपती असेही म्हणतात. तू अग्निपेक्षाही जास्त तेजस्वी आहेस, तुला भीम म्हणतात. तू आकाश स्वरूप असून शब्दस्वरूप आहेस, तुला नमस्कार असो. तुला उग्र म्हणतात, तसे तुझे स्वरूपही उग्रच आहे. तू यजमानांचा आत्मा आहेस, तुला नमस्कार असो. तुला mahadev आणि सोम अशी नावे आहेत. तू अमृत स्वरूप आहेस. याप्रमाणे सर्व त्रैलोक्याचा पितामह तो ब्रह्मदेव त्या त्रैलोक्यपती महादेवाची स्तुती करून नम्रतेने म्हणू लागला, परमेश्वरा, तू भूत आणि वर्तमान काळाचा अधिपती आहेस. हे महेश्वरा, तू माझा मुलगा झालास. तू मदनाला जाळून टाकलेस. माझ्या हातून सृष्टीची कामे पूर्वीप्रमाणे चालावी म्हणून तू माझ्या शरीरापासून उत्पन्न झालास. मी हे आरंभिलेले काम फारच मोठे आहे. त्यामध्ये मी नेहमी गुंतलेला असतो. त्यात मला तू सहाय्य कर आणि तू माझे हातून सर्व ठिकाणी प्रजा उत्पन्न करावी आणि तूही प्रजा उत्पन्न कर.
ब्रह्मदेवाने अशी शंकराची प्रार्थना केल्यावर त्या त्रिपुराचा विध्वंस करणाऱ्या महादेवाने बरे आहे म्हणून त्यांची विनंती मान्य केली. शंकराने आपली विनंती मान्य केली असे पाहून त्या परमेश्वराला ब्रह्मदेवाला मोठा संतोष झाला. त्याने शंकराला नमस्कार केला व सृष्टी उत्पन्न करण्याची शिवाची आज्ञा घेऊन त्यांनी आणखी दुसऱ्या प्रजा उत्पन्न केल्या. मरीची, भृगु, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, ऋतू, दक्ष, अत्री आणि वसिष्ठ असे 9 मानसपुत्र ब्रह्मदेवाने मनापासूनच उत्पन्न केले. हे 9 मानसपुत्र उत्पन्न करण्याच्या आधीच ब्रह्मदेवाने धर्म आणि संकल्प हे 2 पुत्र उत्पन्न केले होते. असे हे 12 मुलगे ब्रह्मदेवाच्या अगोदरच सांगितले आहेत. हे सर्वजण रुद्राबरोबर उत्पन्न झाले. ते अनादिकालापासून जन्मलेले असून ते सर्व गृहस्थाश्रमी होते. त्या ब्रह्मदेवाच्या 12 मुलांचे 12 वंश झाले. ते सर्व अत्यंत तेजस्वी असून ते देवादिकांच्या समुदायास वंद्य होते. ते सर्व मुलेबाळे असणारे, क्रियाकर्म, देवपूजा कृत्ये वगैरे सदाचार कृत्य करणारे आणि महान महान ऋषींचे प्रशंसा करण्यासारखे असे होते. मग ब्रह्मदेव श्री शिवाच्या साहाय्याने देव आणि दैत्य, पितृ आणि मनुष्य अशी 4 जातींची प्रजा उत्पन्न करण्याचा विचार करू लागला. त्याने ही 4 जातीची प्रजा उत्पन्न करण्याकरिता एकाग्र मन करून ध्यान धरला. त्याने आपल्या तोंडापासून देवास उत्पन्न केले आणि दोन्ही बगलापासून पितरास उत्पन्न केले. त्याने आपल्या पुढल्या बेंबीखालील भागापासून दैत्यास उत्पन्न करून शिष्यापासून मनुष्यास उत्पन्न केले. त्याच्या मलमूत्रापासून भुकेने कासावीस झालेले राक्षस जन्मले. ते सर्व राक्षस ब्रह्मदेवाचे मुले असून ते रजोगुणी व तमोगुणी होते. ते सर्व मोठे बळकट असून ते नेहमी रात्री फिरण्यास निघतात. तसेच ब्रह्मदेवापासून साप, यक्ष, भूत आणि गंधर्व हे उत्पन्न झाले. त्याने आपल्या उदराच्या दोन्ही बाजूकडून पक्षी उत्पन्न केले. त्याने आणखी आपल्या तोंडापासून शेळ्या मेंढ्या उत्पन्न केल्या आणि पाठीकडील बाजूपासून सर्प उत्पन्न केले. त्याने आपल्या पायापासून घोडे, हत्ती, शरभ, गवय, मृग तसेच उंट, खेचर, हरिण आणि अशाच प्रकारची दुसरी जनावरे उत्पन्न केली. औषधी, फळे आणि मुले ही सर्व त्या ब्रह्मदेवाच्या अंगावरील रोमांपासून उत्पन्न झाली. गायत्री, ऋषा, त्रिवृतस्तोम, रथंतर आणि अग्निष्टोम हे सर्व त्याने यज्ञाकरिता आपल्या पहिल्या मुखापासून उत्पन्न केले. यजुर्वेद, ऋष्टुभछंद, पंचदशस्तोम, बृहत्साम आणि उकत हे त्या ब्रह्मदेवाने दक्षिणेकडील मुखापासून उत्पन्न केले. साम, जगती छंद तसाच सप्तदशास्तोम, वैरूप आणि अतिरात्र ही सर्व ब्रह्मदेवाने पश्चिमेकडील मुखापासून उत्पन्न केली. 21 अथर्वाण, आप्तोर्यामान, अनुष्टुभ आणि वैराज हे त्याने उत्तरेकडील तोंडापासून उत्पन्न केले. याखेरीज इतर लहान प्राणी हे सर्व त्या ब्रह्मदेवाच्या शरीरापासून उत्पन्न झाले. यक्ष, पिशाच, गंधर्व तसेच अप्सरांचे समुदाय, मनुष्य, किन्नर, राक्षस, पक्षी, ग्राम्य पशु आणि वनपशु, साप तसेच जे हे स्थावर जंगम विश्व दिसत आहे ते सर्व अविनाशी आहे. त्यांची जी जी कामे कर्मे आहेत ती ती सर्व पहिल्या सृष्टीत ब्रह्मदेवाने निर्माण करून ठेवली आहे. प्राणीमात्र पुन्हा पुन्हा जन्मास आले म्हणजे ती ती कर्मे त्यास त्यास जाऊन मिळतात. जीव घेणारे, जीव न घेणारे, शांतपणाचे, क्रूरपणाचे, धर्माचरणाचे, दुराचाराचे, खरे आणि खोटे हे ज्या प्राण्याला जसे आवडते ते ते गुण त्याच्या अंगात शिरतात आणि पुढे त्याला तेच बरे वाटू लागतात. महाभूतांमध्ये, इंद्रियांमध्ये आणि मुक्तीमध्ये अनेकपण आणि प्राणीमात्रांची अदलाबदली ही सर्व कामे स्वतः ब्रह्मदेवच करतो. प्राणीमात्राचे नाव आणि रूप आणि प्रकृताची व्यवस्था ही सर्व ब्रह्मदेवाने वेदांच्या शब्दावरून अगोदरच लावलेली आहे. वेदांत जी काही आर्ष नावे आहेत व ज्या काही गोष्टी आहेत, दृष्टी आहेत, ती सर्व नावे आणि त्या सर्व दृष्टी रात्र संपून उजळल्यावर त्या प्रजेस तो ब्रह्मदेव देतो. जशी ऋतूंची लक्षणे, अनेक प्रकारची रूपे आणि पर्याय दिसतात, तीच रूपे आणि तेच पर्याय प्रत्येक युगात असतात. ह्याप्रमाणे ब्रह्मदेवाची ही लोकसृष्टी साधनांच्या द्वाराने उत्पन्न होते. त्या लोकसृष्टीचे महतत्व हे मुळीच नसून विशेषत्व हा शेवट आहे. हा सर्व स्वतः प्रकृतीचा विकार आहे. ही ब्रह्मदेवाची लोकसृष्टी चंद्र सूर्य यांचा विनाश याचा प्रकाश असल्यामुळे व आकाशात ग्रह नक्षत्र वगैरे असल्यामुळे सुशोभित दिसते. हा लोकसृष्टीतला नद्या आहेत, समुद्र आहेत, पर्वत आहेत, त्यामुळे त्या सृष्टीला शोभा आली आहे. या लोकसृष्टीत सुशोभित नगरे अनेक आहेत. तसेच मोठमोठाले देशही अनेक आहेत. त्या ब्रह्मवनामध्ये तो सर्व काही जाणणारा ब्रह्मदेव स्पष्ट रीतीने राहतो. अव्यक्त बीज हे त्याचे मूळ कारण आहे. तो ईश्वराच्या कृपेने राहतो. बुद्धी ही त्या वृक्षाची लहान मोठी फांदी आहे. इंद्रिय हे त्या झाडावरील पक्षी राहण्याचे घरे आहे. महाभूत ही त्या वृक्षाची उंची आहे आणि विशेषत्व ही त्या झाडाची चांगली पाने आहे. धर्म आणि अधर्म नावाची त्यांची दोन फुले. हा ब्रह्मवृक्ष अनादिकालापासून असून सर्व प्राणीमात्र त्यापासून आपले उपजीवन करतात. ब्राह्मण म्हणतात की सर्व लोक हे त्या वृक्षाचा शेंडा आहे. आकाश हे त्याची बेंबी आहे आणि चंद्र सूर्य हे दोन डोळे आहेत. 10 दिशा त्यांचे कान आहेत व पृथ्वी ही त्यांची पाय आहे. त्या परमेश्वराचे यथार्थ ज्ञान कोणासच होत नसून तो सर्व प्राणीमात्रास आपल्या इच्छेप्रमाणे वागवतो. त्या परमेश्वराच्या तोंडापासून ब्राह्मण उत्पन्न झाले. त्या उत्तराच्या पहिल्या भागापासून क्षत्रिय उत्पन्न झाले. त्याच्या मांड्यापासून वैश्य उत्पन्न झाले. पायापासून शूद्र उत्पन्न झाले आणि इतर सर्व अवयवांपासून सर्व वर्ण उत्पन्न झाले. याप्रमाणे शैव नावाच्या महापुराणातील वायव्य संहितापैकी पूर्व भागातील सृष्टी निरूपणाचा 10वा अध्याय येथेच संपला. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.